लई प्रेम केलं त्यांनी, लई मोठं लग्न. पहिलाच दिवस सासरी गेल्यानंतर विठ्ठल महाराज, पोरीची लक्षच नाही भाकरी थापण्याकडं. भाकरी थापाय बसली आणि भाकरी तुटायची. सासूबाई म्हणते, 8 दिवस झालं सुनबाई गंमत बघती, रोज दाराकडे बघती, भाकरीकडे बघती, भाकरी काय जमाना तुला? आईबापांनी शिकवलं नाही का स्वयंपाक? ती म्हणली, नाही हो सासूबाई, जमल. अरे मग रडते कशा बाई? काय नाही म्हणली, चुलीच्या जाळ्या लागतात ना म्हणून डोळ्यात पाणी येते. ए आई, चुलीच्या जाळ्या नाही लागत, दाराकडे लक्ष आहे, बाप कधी येईल? मुराळी सांगतोय तुम्हाला, कधी येईल माझा बाप? आज येईल बाप, उद्या येईल बाप. 8 दिवस गेलं तरी बाप येईना आणि मुलीच्या हृदयाचा ठोका काय थांबाना. अंतकरण भरून आलं. 10 दिवस झालं, बापाकडे लक्ष लागलं. अरे कसा असल, या बांधावनी त्या बांधाव गेला असल, पायाला चिरा पडल्या असत्यान रोज. हे त्यांनी डायबिटीजची गोळीची डबी त्याला घावली नसन आज. त्याचं हृदय थरथर कापलं असेल. खरं सांगू का, 8 तास कष्ट करणारा बाप आता 12 तास कष्ट करत असेल माझ्यासाठी. पोरीचं हृदय हळवं आहे, दाटून आलं, समजत नाही काय करावं. 15 दिवस झाले महाराज, बाप काही येईना, लेकीच्या डोळ्यातलं पाणी काय थांबाना. सासूबाई म्हणते, हे सुनबाई, अरे सांग ना बाबा, कशा पायी रडती? आई, लोक चांगली नाही का आम्ही? अरे एवढा जीव लावतोय तरी तू रडती. सुनबाई म्हणते, काय ना सासूबाई, चुलीच्या जाळ्या लागतात म्हणून डोळ्यात पाणी. बसलेल्या लेकीला विचारन, खरं सांगा, चुलीच्या जाळ्या लागतात म्हणून मुलीच्या डोळ्यात पाणी आहे का बापाची आठवण येती म्हणून? नक्कीच बापाची आठवण येती म्हणून हृदयात अंतकरण दाटून आलं. खरं सांगतो सज्जन हो, 20 दिवस झालं, 21 दिवस झालं, 20 दिवस झालं बाप येईनाच. पण आज पोरीला असं वाटलं खरंच भाकरीकडे लक्ष द्यावं. 21व्या दिवशी भाकरी थापाय बसली परत. आज भाकरीकडे लक्ष गेलं आणि दारात बाप येऊन उभा राहिला. आणि बापाने आवाज दिला, हे बाई, अरे येऊ का घरात? खरं सांगू का, बापाचा डायबिटीस, ब्लड प्रेशर कमी जास्त झालेला लेकीला माहिती आहे. त्याच्या पायाला किती चिरा पडल्यात हे लेकीला अचूक माहिती आहे. कोणत्या कपाटात कोणत्या कप्प्यात गोळीची डबी ठेवली ना हे लेकीला माहिती आहे. थरथर त्या पायाने म्हातारं उभं राहिलं आणि म्हाताऱ्याने आवाज दिला, हे बाई, अरे येऊ का बाबा घरात? एवढंच म्हणावं, धाडकन परात, तवा, भाकरीचं पीठ तिथं टाकलं आणि धाडकन पोरगी उठली गुरुजी आणि कडकडून जाऊन बापाला मिठी मारली. जशी बापाला मिठी मारली ना, अरे तशी ढसा ढसा पोर रडायला लागली, लई रडायला लागली. बाप म्हणतो, हे बाई, अरे कशा बाई रडती? लोक चांगली नाहीत का? अरे लई कष्टाने बाबा, लई कष्टाने लग्न केलंय तुझं, अरे चुकलंय का आमचं? पोरगी म्हणते, बाबा काय नाही हो, 20 दिवस झाले लई आठवण येते, कधी बाप येईल असं झालं हो. खरं सांगा ना बाबा, पायाच्या चिरा वाढल्या असतील ना हो. सांगा, आई आता लय भांडण नाही ना करत तुमच्याशी? अहो भैया, भैया तुम्हाला आदर देतो ना मी गेल्यानंतर. आणि खरं सांगा, ए पोरगी बापासाठी रडायला लागली सज्जन हो, तिचं अंतकरण हळवं आहे. खरं सांगू का, ए दादा, अरे या स्टंप पासून त्या स्टंप पर्यंत जाणारे विराट कोहली, रोहित शर्मा, वर्ल्ड कपची हाय व्होल्टेजची मॅच असेल गुरुजी, 1 रनासाठी मॅच, सगळ्यांनी मुठी अशा आवळून धरल्या, मोठ्या स्क्रीनवर मॅच चालली होती.